In Meen Teen, in Meen Teen, इन मीन तीनचा फंडा.
ऐश करू, मजा करू, टेन्शनला मारू डंडा. तीन मीन तीन, तीन मीन तीन.
आई बोले पोरीला तू डान्सर हो,
बाप बोले पोराला तू डॉक्टर हो,
पेंटर क्रिकेटर पायलट हो,
काहीच नाही जमलं तर नेता हो.
सारे काही confusing.
Oh no no no. तीन मीन तीन, तीन मीन तीन.
नमस्कार, मी कुणाल लिमये इन मीन टीन या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं अगदी मनपूर्वक स्वागत करतो. प्रेक्षको, आपण जाणताच की इन मीन टीन या कार्यक्रमाचं स्वरूप म्हणजे टीनेजर्सच्या समस्या, त्याचं विनोदी पद्धतीने केलेलं नाट्य रूपांतरण आणि मग मार्गदर्शनाची बूच असलेला असा हा कार्यक्रम आहे. तर आज आपल्याला जो भेटायला आलेला टीनेजर आहे त्याचं नाव आहे अमोल चित्रे. ये अमोल, <laughs> ये.
नमस्कार सर.
बस बस. हम्म.
Smile please.
अरे काय करतोयस?
फोटो काढतोय, फोटो.
अरे नाही रे, नको, कशाला उगाच.
सर काढा का नाही सर?
अरे पण
स्माइल प्लीज.
झालं?
हां, एक लिमिट, अजून एक.
हां, चला आता आपण कार्यक्रमाला सुरू. काय झालं? अरे अरे बाप.
Sir please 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 sir, थोडं स्माईल, अजून थोडं सर, अजून.
हम्म हम्म हा. अरे बास रे बाबा आता, चल. हां बघू जरा काय आहे ते.
हा बघा.
अरे काय रे, काय हे? अरे फक्त ओठ कान काहीतरी दिसतंय, डोळे गेले
अहो हाच तर माझा प्रॉब्लेम आहे.
माझे डोळे.
नाही हो, माझी फोटोग्राफी.
अच्छा
मी फोटो काढताना जाम मिस्टेक करतो.
हम्म. का का का
हो, ज्यांचे फोटो काढायला जातो ती माणसं मला कोऑपरेट करत नाही तो.
चल ठीक आहे, करतो कॉपरेट, काढ फोटो, पण लवकर, प्रेक्षक कार्यक्रमाची वाट बघतायत.
ठीक आहे, ठीक.
हां हम्म हम्म याच्यापेक्षा स्माईल केलं तर त्याला दात विचकणं म्हणतात.
ओके, स्माईल प्लीज. अजून थोडी, अजून अजून अजून.
काढ लवकर आता.
बरोबर. पुचूक.
हां हां चला झालं. हां हां तर रसिको, मी काय म्हणतो, आता हा आपला कार्यक्रम आपण सुरू करूया.
हे बघा,
हां, अरे आता लिमिट पार करायला लागलायस रे तू.
एक लिमिट, अजून अजून एक फोटो, अजून एक.
आधी बघू दे काय काढलंयस, बघू इकडे.
हा बघा,
अरे बाळा, याला फोटो नाही रे, याला एक्सरे म्हणतात. याच्यामध्ये चेहरा सोडून बाकी सगळं दिसतंय. तुला खरंच मदतीची गरज आहे. माझं आधी ऐक, त्या कॅमेऱ्याचा अपमान नको रे करू, गळ्यातून काढून ठेव जरा तो. हां हां नमस्कार. हां तर मी काय म्हणत होतो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय असते की कुठचीही कला शिकताना ना जरा प्रॅक्टिसची गरज असते.
केली ना घरी.
कुठे? बापरे.
एका तळ्यात होती बदके पिले सुरेख, होते कुरूप वेडे, तयात एक.
आई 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 आई
आलं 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 माझं पिल्लू आलं, पिल्लू आलं. काय रे, काय काय फोटो?
आई, तुझा फोटो काढायचा आहे मला.
नको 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 नको. अरे बघ माझा अवतार बघ कसा आहे, केस विस्कटलेले आहेत, फोटो कसले काढतोयस?
आई आई एक एक पोस्ट दे ना, लवकर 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 प्लीज.
अरे अरे पण बरं हा
ओके रेडी.
पुचूक बघू बघू काय झालं, बघू बघू.
ओ शिट, एकदम अचूक.
अरे हे काय गधड्या बुडकच काढल्यास माझं.
तू हल्लीच कशाला?
हल्ली मी फार हलते नाही.
आई दुसरी पोस्ट दे ना.
बर मला खूप काम आहेत आता.
आई प्लीज प्लीज दुसरी पोस्ट दे ना, प्लीज प्लीज प्लीज.
अरे असं काय करतो आता, बाबा येतील इतक्यात.
आई प्लीज दुसरी पोस्ट दे ना ग, असं काय?
बघ आता आलेच हे बघ.
मी काय म्हणतो, घरी काय खायला केलंय का?
काय काय काय? हो आहे ना, मला खा.
काय आहे? हे बघ, माझ्याबरोबर जे पाहुणे आलेत ना ते शाकाहारी आहेत.
कोण पाहुणे आलेत
अगं माझे बॉस, त्यांना मी घरी घेऊन आलोय मुद्दामच खुश करण्यासाठी.
का? ऑफिसमध्ये तुमच्यावर खुश नाही येत ते?
वायफळ बडबड करू नको, कळलं ना? ते भडकमकर साहेब आहेत, त्यांना फार वेळ नसतो, ते खाली गाडी पार करतात, कधीही वरती येईल. हे बघ, त्यांच्यावर आपलं इम्प्रेशन सॉलिड पडलं पाहिजे.
ते काय पाडायचंय ना ते तुम्ही पाडा, घरात खायला काही एक नाहीये.
हां, अरे म्हणजे सकाळपासून काय करत काय होतीस तू?
मॉडेलिंग.
काय मॉडेलिंग? तुला मॉडेल कोणी केलं?
तुमच्या गाढवानी.
काय?
Smile please.
चला चला आता आतमध्ये जा. काय?
बाबा हो तुमचा कान गेलाय फोटो.
हे बघ, तू आतमध्ये जा, नाही तर मी खरोखरच तुझा कान काढीन.
हे काय बाबा, मला तुम्ही प्रोत्साहन पण करत नाही.
अरे प्रोत्साहन वगैरे नंतर देतो. काय ते भडकमकर साहेब येतात ना, ते जाम भडक डोक्याचे आहेत आणि माझं प्रमोशन त्यांच्याकडे अडकलं म्हणून त्यांना बोलवलं आहे.
बाबा त्यांचं स्वागत करूया ना आपण फोटो काढून.
मिस्टर चित्रे, मिस्टर चित्रे,
आले आले आले, या या या.
Smile please.
हे काय चाललंय? हे काय चाललंय मिस्टर चित्रे? अच्छा, म्हणजे ऑफिसात तुम्ही माझा फोटो दाखवणार आणि सांगणार की साहेब माझ्या घरी येऊन गेले होते ते. हा
नाही नाही तसं काही नाही आहे. काय ॲक्च्युली हा माझा मुलगा अमोल, त्याला फोटोग्राफीचा शौक आहे, तो दिसेल त्याचे फोटो काढतो तो.
ओके, बरं बरं बरं. पण एरवी कोणालाही कळता कामा नये की मी माझ्या हाताखालच्या म्हणजे हाताखालच्या ऑफिसरच्या घरी येऊन गेलो ते.
नाही तशी काही नसावी. तुमची ही धावती भेट कुणालाही कळणार नाही.
हा बाबा, Okay okay.
बाबा जरा तिकडे जा, फोटो कडे.
काय दोघांचे? अरे
कम
Smile please.
हे काय, हा काय चावटपणा आहे चित्रे, काय चावटपणा आहे?
नाही,
अहो त्याने फक्त आपल्या दोघांचाच फोटो काढलाय.
हो साहेब, तुमचा फोटो काढला ना बाबांबरोबर तर माझ्या अल्बमला वजन येईल, वजन.
हा बरोबर आहे त्याचं म्हणणं. तुमच्यासारखा वजनदार माणूस, व्यक्तिमत्वाने व्यक्तिमत्वाने वजनदार माणूस त्याच्या फोटोत आला की त्याचा अल्बम पण वजनदार होईल नाही का?
मिस्टर चित्रे, एक मिनिट हा, मला जरा माझा फोटो कसा आलाय ते बघू दे.
काय
दाखव रे, दाखव.
दाखव दाखव.
बघा बघा बघा.
नॉनसेन्स. अक्कल आहे का? माझा फक्त अर्धाच डोक्याचा फोटो काढलाय त्याने. म्हणजे उद्या तुम्ही ऑफिसात सांगायला मोकळे की बघा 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 आपले साहेब कशा अर्धवट डोक्याचे आहेत ते.
आणखी सांगायला कशाला पाहिजे? हे आणखी असं सांगेन कशाला मी?
मिस्टर चित्रे, हो हो, डिलीट करतो फोटो आधी, डिलीट कर.
अजिबात सांगणार नाही मी. हा डिलीट कर, डिलीट कर.
हा हा,
करतो करतो.
थंडगार वडे,
चला पिक्चर सुरू झाला.
ए ओ काय
गरमागरम वडे, वडे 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 घ्या वडे वडे
काय स्टेशनवर वडे विकतीस का?
वडे वडे.
बरं बरं बरं, असू दे असू दे, पण याची काय गरज होती मिस्टर चित्रे?
नको मग जाऊ द्या आतमध्ये.
नाही नाही, असू दे असू दे.
घ्या ना सर, घ्या.
Thank you thank you. By the way Chitre, तुम्ही काहीतरी म्हणत होतात की मला तुमच्याशी काहीतरी महत्वाच्या विषयावर बोलायचंय.
बोला. आता ते जाऊ दे, कशाला जर बोलायचं, नको
बोला ना बोला ना.
नको. आता तुम्ही नाही नको, तुम्ही आता सांगता तर मी काय माहिती का साहेब, हे साहेब ते माझं प्रमोशन थोडंसं लटकलंय, ते जरा
तुम्ही लाजत राहा, मी जातो पाहिजे. हो बरं बरं बरं.
काय
वडे छान झाले तर.
घ्या ना, आणखी घ्या ना.
नाही नाही ठीक आहे.
Thank you sir.
Thank you sir.
Sir sir sir
वा, म्हणजे सुशिक्षित दिसते.
म्हणजे काय बीकॉम झाले ते?
बीकॉम. किती किती वर्ष इथे आहेत? किती वर्ष?
ए आत्ता एकोणीस वर्ष.
एकोणीस वर्ष.
हो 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 बोला.
मिस्टर चित्रे, कसं काय टिकवलं तो इतकी वर्ष?
आता खरं सांगायचं तर तिनेच हे सगळं टिकवलंय, मी आपलं टिकून राहिलंय. पण सुगरण आहे ती.
हो हो, सुगरण आहे सुगरण आहे.
आवडले वडे? आवडले? बांधून देऊ?
नाही नाही नको. बाय the way, किती पगार देतात त्यांना?
आता विचारता म्हणून तसा मी अख्खा पगार तिलाच देतो मी.
हो, अख्खा पगार.
हो
But she deserve it, she deserve it.
हो म्हणजे Yes yes.
अख्खा पगार म्हणजे काहीच नाही हो चित्रे.
बघा ना काय हो.
मिस्टर चित्रे, हे घराचे हप्ते वगैरे वगळून किती राहत असेल हो?
हो काय आता उरलेल्या पगारात भागवते बिचारे, काय करू काय
हो ना. मी काय म्हणतो, तुम्ही माझ्या घरी या,
बोला.
हा
मी तुम्हाला जास्त पगार देतो.
हो.
तुमचा काय
नाही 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 घाबरू घाबरू नका चित्रे, घाबरू नका, घाबरू नका.
तुमचा काहीतरी गैरसमज होतोय काय?
हिच्या बदल्यात मी दुसरी पाठवून देतो. हो. अहो, काय मिस्टर चित्रे, एवढी महागडी कामवाली तुम्हाला काय करायची आहे?
का कामवाली?
हो,
अहो नाही, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय.
गैरसमज.
अहो ही कामवाली नाही आहे.
मग मग कोण आहे?
<laughs> ही कोण आहे? आता तुम्हाला खरं तर सांगणार नव्हतं पण सांगतो. ही ना माझी बायको आहे.
Bye please.
मग तुझ्या बाबांच्या प्रमोशनचं काय झालं?
अहो एक वर्षाने पुढे जाणार होतं.
तुझ्या फोटोग्राफीमुळे?
हो, पण माझ्याच फोटोग्राफीमुळे परत बाबांना प्रमोशन मिळालं.
ते कसं काय?
हो, त्यांच्या साहेबांना मी फोन करून सांगितलं, माझ्या बाबांचं प्रमोशन नाही झालं तर तुमचे जे फोटो काढलेत ना त्यांच्या कॉपीज काढून मी सगळ्या ऑफिसात सर्क्युलेट करीन. संध्याकाळी आनंदाची बातमी घेऊन बाबा घरी आले.
अच्छा, म्हणजे ब्लॅकमेल करून तू बाबांना प्रमोशन मिळवून दिलंस.
ब्लॅकमेलचा सोडा हो, त्याच संध्याकाळी आमचे शेजारी सगळे भांडायला घरी आले.
हम्म.
आले. जरा या लोकांना धीर धरवत नाही. अरे हो आले आले, या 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 या. अरे
वहिनी आवरा तुमच्या मुलाला.
गोखले, काय झालं?
काय झालं? अहो मुलगा हाताबाहेर चाललाय तुमच्या.
तो आमच्या हातात होता कधी?
हो, दिवसभर सोसायटीत फोटो काढत असतो तो.
मला एक सांगा, सोसायटीत कुठे बोर्ड लावलाय का फोटो काढायचे नाहीत म्हणून?
अहो तुम्ही ऐकून घ्या आमचं, हे बघा सांगतोय मी तुम्हाला.
हो, काय म्हणणं आहे तुमचं?
अहो हा दिसेल त्या मुलीचे फोटो काढतो.
हा
अरे तरुण मुलगा दिसेल त्या मुलीचे फोटो नाही काढणार तर त्याच्या बापाचे काढणार?
अहो पण तो परवानगीशिवाय फोटो काढतो त्याचं काय?
हे बघा, हा
ओ बाबा, हे खोटं बोलताय का?
काय
ह्यांचीच मुलगी म्हणाली मला की माझे फोटो काढ, माझे फोटो काढ, मला मॉडेलिंगसाठी उभं राहायचंय. आता मी हे बरोबर केलं ना?
बघा, आता तुमचीच मुलगी ह्याच्या मागे लागते फोटो काढण्यासाठी मॉडेलिंगचे, तर हा काय करणार?
ती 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 घाऱ्या डोळ्याची स्मिता.
अहो तो डोळ्याचे सुद्धा फोटो काढलेत त्याने.
अरे गधड्या, तू फोटोग्राफी करतोस की मस्करी करतोस? मॉडेलिंगसाठी कोणी डोळ्यांचे फोटो काढतं का?
ओ बाबा, त्यात माझी काही चूक नाही हो.
काय म्हणजे?
मी असा कॅमेरा धरला, ती हलली आणि हा कॅमेरा डोळ्यावर गेला हो.
हा,
आता मी काय करू?
बरोबर.
पण बाबा तिचे काय डोळे आहेत हो.
जपून.
खबरदार, पुन्हा फोटो काढलेस त्या माझ्या मुलीचे.
तिचेच काय, सोसायटीतला कुठल्याही मुलीचे फोटो काढायचे नाहीत.
हा
मला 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 एक सांगा, समजा तुमच्या मुलीचे फोटो काढले तर तिच्यावर काय आभाळ कोसळणार आहे का?
अहो म्हणजे काय, उद्या ब्लॅकमेल केलं तर त्यांनी लग्न करायचे आहेत मुलींची, कळलं?
बरोबर आहे.
मुलींची मुलींची किती मुली आहेत तुम्हाला?
ते सोडा हो, लग्न करायचंय ते महत्वाचं आहे.
बाबा मला सांगा, तुमच्या मुलीचं लग्न करायचंय?
यांच्या मुलीचं लग्न करायचंय.
तुमच्या मुलीचं लग्न करायचंय?
हो हो हो.
ठीक आहे, तुमच्या मुलीसाठी मी आत्ता तुम्हाला स्थळ सुचवतो.
कुठे?
माझ्या समोर उभा आहे हा. काय
हा
हो गोखले चला, नाही तर मुलगी जाईल आणि अब्रू जाईल.
नाही नाही नाही,
हो चला चला.
ओ थांबा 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 बाबा, आता एकत्र जमलेच आहोत तर एक ग्रुप फोटो होऊन जाऊन दे ना.
चालेल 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 चालेल.
चला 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 चला. बाबा तुम्ही इकडे कुठे उभे राहिलाय? जॉईन माझ्या ना.
ओ गोखले, तुम्ही तिथे कुठे उभे राहिलात? माझ्या बाबांसारखे वाटतात.
बाबांसारखे वाटायला लागतात का तुझ्या डोळे की बोके आहेत? ह्याची मिशी बघ केवढी पातळ, माझी झाड आहे, गुंजारी दाढी बोकडा दाढी दिसते ना, मग वाटते
अहो, अहो, तो फोटो काढतोय, फोटोतून आवाज येईल का?
हे यांच्या आमच्या येडत आहे त्याच्या. काय रे बाबा?
Smile please.
बघू इथे फोटो दाखव.
आहे बघा, हे बघा.
कसले अर्धवट फोटो काढतोय ना ते.
<laughs> अमोल, अरे खरं तर तुला मार्गदर्शनाची गरज आहे.
सर मग द्या ना मिळून please sir.
Okay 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 अरे त्यासाठीच तर आपला हा कार्यक्रम. हं? तर या संदर्भामध्ये तुला मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्याकडे आलेले आहेत प्रसिद्ध छायाचित्रकार श्री विलास कलगुटकर. या विलास, या.
Hello.
Hello.
Hello Amol, कसा आहेस?
Hi sir. बरं आहे सर.
बसा ना. विलासजी, तर आपल्या या टीनेजर पाहुण्याला मोठा Photographer व्हायचं आणि त्यासाठी त्याला जरा मार्गदर्शनाची गरज
हां, हो, मी आहे ना.
हा सर, मला मोठा Photographer होण्यासाठी मोठा कॅमेरा महत्वाचा आहे का?
चुकीची समजूत आहे. मोठा Photographer होण्यासाठी कॅमेरा मोठा होणं जरुरी नाही. त्याच्यासाठी आपली जी फोटोग्राफीचं नॉलेज आहे किंवा जे विजन आहे ते वाढवण्याची जरूरत आहे.
सर म्हणजे मला काही कळालं नाही.
म्हणजे असं असते की फोटोग्राफीमध्ये दोन प्रकार आहेत, एक टेक्निकल नॉलेज आणि एक आर्टिस्टिक नॉलेज. तर टेक्निकल नॉलेज जे असते ते शिकणं सोपं असते, कारण ते आपण पुस्तकात वाचू शकतो किंवा आपलं ब्रोशर असते कॅमेऱ्याबरोबर ते वाचू शकतो किंवा दुसरी पुस्तकं किंवा इंटरनेटवरती आपण जाऊन त्याची माहिती आपल्याला मिळू शकते. पण जे आर्टिस्टिक नॉलेज आहे ते आपल्याला स्वतःमध्ये डेव्हलप करायला लागते आणि त्याच्यासाठी प्रॅक्टिस किंवा कोणाबरोबर तरी काम करणं हे पुष्कळ इम्पॉर्टंट आहे.
सर मग त्यामध्ये किती प्रकार आहेत असे?
त्याच्यामध्ये प्रकार पुष्कळ आहेत. फोटोग्राफीमध्ये वाईल्ड लाईफ फोटोग्राफी आहे, टेबल टॉप आहे, फूड फोटोग्राफी आहे, फॅशन फोटोग्राफी आहे, आर्किटेक्चरल फोटोग्राफी आहे, असे वेगवेगळे प्रकार आहेत. आता आपल्याला त्याच्यामध्ये जर काही स्पेशलायझेशन करायचं असेल तर त्याच्यासाठी त्याचा एक पाथ आहे, तो फॉलो करायला पाहिजे आणि त्याच्यासाठी पुष्कळ कष्ट घ्यायला लागतात. एवढं सोपं नाही. लोकांना असं वाटतं की कॅमेरा हातात आला, पुष्कळ लोक असं सांगतात की अरे मेरे पास कॅमेरा दे दो, मैं दिखाता हूँ फोटो खींच के. एवढं सोपं नसते ते.
नाही, म्हणूनच असं जो एक सर्वसामान्यांना पडणारा असा प्रश्न आहे की आज आजकाल बाजारात दर सहा महिन्यांनी एक नवीन ten megapixel, twelve megapixel, sixteen megapixel, तरी सुद्धा काही छायाचित्र अशी असतात जी आपल्याला बघितल्यानंतर असं वाटतं अरे वा क्या बात है, पण माझ्याकडे तोच कॅमेरा असूनही मला ते जमत नाही. याचं काय कारण असू शकतं यामागचं?
नाही, तेच मी जे सांगितलं तेच आहे की ते जे सोळा मेगापिक्सल किंवा बारा मेगापिक्सल आहे, that is technical part of the camera.
हम्म हम्म हम्म
पण त्याचा जो व्हिज्युअल पार्ट आहे तो तुम्ही जसं म्हणता की हा फोटो मला आवडतो पण मी तसा काढू शकत नाही, कारण त्या माणसाचं विजन आहे किंवा त्याचा जो स्टडी आहे तो त्या लेवलपर्यंत पोचलेला आहे आणि ती लेवल गाठण्यासाठी आपल्याला पुष्कळ कष्ट घ्यायला लागतात.
हम्म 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 हम्म.
किंवा कोणाच्या अंडर आपण चांगल्या फोटोग्राफरच्या अंडर आपण काम केलं तर त्यांची काम करण्याची पद्धत किंवा त्यांची व्हिज्युअल सिलेक्ट करण्याची पद्धत. कारण फोटोग्राफी म्हणजे काय असते की photography is a capturing the moment असं, म्हणजे मेन त्याचं नाव हे आहे की you have to capture that moment.
हम्म. हां. हम्म.
तुम्ही जर तो क्षण टिपला नाहीत तर तुम्हाला परत तो कधीच मिळू शकत नाही. तर तुमचं माइंड किंवा तुमचं विजन इतकं ट्रेन व्हायला पाहिजे की तुम्ही त्याचा विचार नाही करायला पाहिजे की मी आता क्लिक करू की नको करू, करू की न, असं केलं तर तो फोटो कधीच मिळणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि डिजिटल आल्यामुळे एक ॲडव्हान्टेज असा आहे की पहिल्यांदा जेव्हा फिल्म कॅमेरा असायचे त्यावेळेला फिल्मची कॉस्ट पुष्कळ असायची, प्रोसेसिंगची कॉस्ट असायची.
हम्म.
आता डिजिटल आल्यामुळे तुम्हाला असा विचारच करायला लागत नाही की हा फोटो मी घेऊ की नको घेऊ.
हम्म.
जर घेतल्यानं जर तुम्हाला आवडला नाही तर तुम्ही तो डिलीट करू शकता.
हो
हम्म.
तो पुष्कळ मोठा ॲडव्हान्टेज आहे. आम्ही जेव्हा फोटोग्राफी शिकलो त्यावेळेला आमचं असं असायचं की आम्ही थोडा थोडा विचार करायचे की अरे एवढी फिल्म झाली आता बस झालं, अजून घेऊ अजून घेऊ की नको घेऊ. पण आता तसं काय नाही आहे. त्यामुळे तुम्हाला पुष्कळ चांगला ॲडव्हान्टेज आहे हा की एक्सपेरिमेंटेशन जे आहे ते डिजिटल कॅमेऱ्यामुळे तुम्ही पुष्कळ करू शकता.
हो हां सर, तुम्ही म्हणालात पर्टिक्युलर लेवलला आपण क्लिक केलं पाहिजे, ते आपण म्हणजे तुम्ही मला जरा एक्सप्लेन करून सांगाल का?
जसं मी म्हटलं की कॅमेरा is an instrument, त्याला गाईड करणं. कॅमेऱ्यामध्ये पुष्कळ प्रकारचे ॲडजस्टमेंट्स असतात. एक असते ऑटोमॅटिक.
हो
ऑटोमॅटिक तुम्ही कॅमेऱ्यामध्ये जर सेट केला आणि फोटो घेतलात तर तुम्हाला फोटो हा मिळणारच, पण तो तुमचा फोटो नसणार, तो कॅमेऱ्याचा फोटो असणार.
हो. अच्छा,
तुम्हाला जर तुमचा फोटो पाहिजे तर त्याच्यासाठी कॅमेऱ्यामध्ये मॅन्युअल असते आणि त्या मॅन्युअलमध्ये जाऊन तुम्ही कॅमेऱ्याला इन्स्ट्रक्शन द्यायला लागते की तुम्हाला लोकांना काय दाखवायचं आहे किंवा तुम्हाला फोटो कसा टिपायचा आहे, हे तुम्ही कॅमेऱ्याला गाईड करायला पाहिजे. हे ज्यावेळेला तुम्ही शिकता आणि ते शिकल्यानंतर त्याची प्रॅक्टिस करत राहणं हे जास्त इम्पॉर्टंट आहे. तुम्ही तीन महिन्यांनी एक फोटो काढलात तर त्याच त्यांनी तुम्ही शिकू शकत नाही.
बरोबर.
ते शिकण्यासाठी परिश्रम घेणं हे पुष्कळ इम्पॉर्टंट आहे.
नाही विलासजी, तुम्ही याबाबत आत्ता ही सगळी माहिती दिलीत, पण ज्यांना हे क्षेत्र, कारण छंद म्हणून फोटोग्राफी वेगळी, व्यवसाय म्हणून फोटोग्राफी वेगळी, तर ज्यांना याच्यामध्ये व्यवसाय म्हणून उतरायचं आहे किंवा छंद म्हणून उतरायचं आहे, या दोन्हीही तऱ्हेच्या माणसांसाठी तुम्ही काय सल्ला द्याल त्यांना, त्यांनी काय करावं?
सल्ला म्हणजे असं आहे की ज्यांना छंद म्हणून करायचं आहे त्या लोकांचं काय असते की जे छंद म्हणून फोटोग्राफी करतात त्या लोकांची लेवल एक वेगळी असते.
हम्म. हम्म.
की छंद को कधी करतात की ज्या वेळेला त्यांनी लाईफमध्ये सगळं अचीव केलेलं आहे, त्यांना चांगलं you know त्यांना इन्कमची काही फिकीर नाही किंवा ते ट्रॅव्हल करतात पुष्कळ, तर असे लोक छंद म्हणून फोटोग्राफी करतात की ते ट्रॅव्हल करतात, कॅमेरा असतो, ते फोटो घेत राहतात.
हम्म. हम्म. हम्म.
पण ज्यांना प्रोफेशन म्हणून करायचं आहे त्यांच्यासाठी it is a different field altogether.
हम्म.
की तुम्ही जेव्हा कोणाकडे जाल की मी प्रोफेशनल Photographer आहे, तर त्याच्यानंतर तुमची जी कॅपेबिलिटी आहे ती तुम्हाला त्यांना प्रूव्ह करायला लागते, तरच ते तुम्हाला काम देतील.
हम्म. हम्म. हो.
हो हो.
तुम्ही नुसतं असं सांगून की बाबा मी प्रोफेशनल आहे असं म्हणून तुम्हाला काम मिळणार नाही.
हम्म.
ते तुमचं काम बघणार आणि ते बघण्यासाठी तुमचं जे पोर्टफोलिओ आपण म्हणतो की तो त्या लेवलचा पाहिजे की ते बघितल्यानंतर त्यांनी सांगितलं पाहिजे, नाही नाही, I am giving you the job.
हम्म. हम्म. जसं याचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले तसं मी प्रेक्षकांना सांगू इच्छितो की आज अमोलच्या माध्यमातून आपल्याला विलासजी भेटले, तर विलासजींनी आपल्याला आज जे मार्गदर्शन केलं की कॅमेरा हे फक्त यंत्र आहे, त्याच्या मागे जी बुद्धी असते ती या इथे असते, त्यामुळे यंत्रापेक्षाही दृष्टी फार महत्त्वाची आहे हे आज आपल्याला विलासजींकडून कळलं. विलासजी, खरंच आपण इकडे आलात आणि आम्हाला सगळ्यांनाच आणि आमच्या या मित्राला मार्गदर्शन केलं त्याबद्दल आमच्या सगळ्या प्रेक्षकांकडून आणि याच्याकडून माझ्याकडून आपल्याला धन्यवाद.
Thank you.